शेतकऱ्यांनी 30 जूनपूर्वी पीक कर्ज नूतनीकरण करून घ्यावे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचं शेतकऱ्यांना आवाहन. मित्रांनो, 30 तारखेपर्यंत तुमचं कर्ज नूतनीकरण करून घ्या असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलेलं आहे. हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पीक कर्ज नूतनीकरण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे नूतनीकरण केल्यास शासनाच्या व्याज सवलत व नव्याने पीक कर्ज तात्काळ मंजूर करण्यात येणार आहे. या योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घेऊन आपल्या पीक कर्जाचे नूतनीकरण 30 जूनपर्यंत करून घ्यावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. सन 2025 ते 26च्या वार्षिक आराखड्यामध्ये खरीप हंगामासाठी 1,56,400 खातेदारांना 1500 कोटी लक्ष्यांक ठरविण्यात आले आहे. डॉक्टर किरण पाटील आतापर्यंत 21,468 शेतकऱ्यांना 2.74 247.59 कोटी कर्ज वाटप करण्यात आलेले आहेत. कर्ज वाटपाचे प्रमाण नगण्य आहे असून शेतकऱ्यांना कर्ज वितरण्यास सुलभता व अडचणीचे निराकरण व्हावे यासाठी जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार शेतकरी सहायता केंद्र सुरू करण्यात आले आहे. शेतकरी सहायता केंद्रामुळे शेतकऱ्यांना त्वरित पीक कर्ज मंजूर होण्यास मदत होणार आहे. शेतकऱ्यांनी 30 जूनपर्यंत पीक कर्जाचे नूतनीकरण केल्यास 10% वाढीव कर्ज बँकेकडून दिले जाणार आहे. शेतकरी बांधवांनी 30 जूनपूर्वी पीक कर्जाचे नूतनीकरण करून केंद्र व राज्य शासनाच्या व्याज सवलत परतावा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. प्रधानमंत्री जीवन सुरक्षा योजनेअंतर्गत 20 रुपयांमध्ये अपघाती मृत्यू विमा संरक्षण तर प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेअंतर्गत 436 रुपयांमध्ये नैसर्गिक मृत्यू संरक्षण दिला जातो. या दोन्ही योजनेमध्ये प्रत्येकी 2 लक्ष विमा संरक्षण दिला जातो. ज्या लाभार्थ्यांनी या योजनेत सहभाग नोंदविला नसेल त्यांनी आपल्या जवळच्या शाखेमध्ये भेट देऊन योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आवाहन आता किरण पाटील यांनी केलेलं आहे ते तुम्हाला 30 जूनच्या पूर्वी पूर्ण करायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. अपेक्षा करतो याची माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ समजला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.